श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, विद्यार्थी मित्रांनो, पालकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, सुट्ट्या जाहीर, आनंदाची बातमी, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, त्याचप्रमाणे इतर राज्यातील सर्व शैक्षणिक अपडेट्स या सर्वांची माहिती मिळेल. तसे अधिक माहितीसाठी गुगलवर Nana foundation dot in, Nana foundation dot in या वेबसाईटला सर्च करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी नोकरी, सरकारी योजना आणि विद्यार्थी शिष्यवृत्ती यांचे फॉर्म भरता येतील. लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम अकाउंटला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात संपूर्ण बातमी. तर बघा, परतीच्या पावसामुळे सुट्ट्या जाहीर, आनंदाची बातमी. मुंबईसह राज्यात आज उद्या मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याला उद्या पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. तर नाशिक, ठाणे जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पुणे, सातारा, अहमदनगर, जालना, छत्रपती संभाजीनगर, नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, नागपूर, गोंदिया या जिल्ह्यांना देखील येलो अलर्ट आहे. तर उर्वरित जिल्ह्यांना अलर्ट नाहीये. त्यामुळे राज्यातील शाळा कॉलेजांना सुट्ट्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर, अमरावती, कोकण, पालघर, ठाणे, कोल्हापूर, रायगड, मुंबई, नवी मुंबई, रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये सुट्ट्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. पावसाचा अलर्ट वाढलेला आहे. काही ठिकाणी रेड अलर्ट दिला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना धोका नको यासाठी या जिल्ह्यांमध्ये सुट्ट्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत शाळा कॉलेज यांना. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एका शेअरमुळे भरपूर लोकांना, विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल. आपल्या जिल्ह्यात पाऊस पडतोय का नाही परतीचा, कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. हा नेमका पाऊस कशामुळे आलेला आहे, हवामान तज्ज्ञ काय म्हणतात ते आपण बघूयात. मुंबई हवामान विभागाचे संचालक सुनील कांबळे यांनी सांगितले की बंगालच्या उपसागरावर चक्रीवादळ निर्माण झाल्यामुळे पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुंबईत पावसाचा आणखीन जोर वाढू शकतो. ठाणे, रायगड, रत्नागिरीसाठी देखील रेड अलर्ट आहे. तुम्ही बाहेर पडू नये अशा प्रकारचं आवाहन देखील आता सरकारने केलेलं आहे. सकाळी साडेआठ पर्यंत जोराचा पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे आता तुम्ही बाहेर पडू नका आणि काही अडचण जर आली उद्या तुम्हाला तर या ठिकाणी शंभर नंबरवर फोन करण्याचे निर्देश देखील दिलेले आहेत. शाळा कॉलेजांना सुट्ट्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. तर सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे की पावसामुळे रेड अलर्ट दिलेला आहे ज्या जिल्ह्यांमध्ये, त्या ठिकाणी शाळा कॉलेज सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे जिथल्या जिल्हा अधिकाऱ्यांना देखील अधिकार देण्यात आलेले आहेत की परिस्थिती बघून तुम्ही शाळा कॉलेजांना सुट्टी जाहीर करू शकता. काही जिल्ह्यांमध्ये जर परिस्थिती उद्भवली त्या ठिकाणी तुम्ही निर्णय घेऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला माहिती मिळत आहे. व्हिडिओला जास्त शेअर करा. एका शेअरमुळे भरपूर लोकांना माहिती मिळेल. आपली काळजी घ्या. ओके, ठीक आहे. Thank you. Swami Samarth.